Amravati शहरातील नूरनगरात राहणाऱ्या एकाने थेट अजमेर येथून घातक शस्त्रसाठा अमरावती शहरात आणला. मात्र शहर गुन्हे शाखा युनिट 1चे पथक सतर्क झाले. लागलीच त्याचा शोध घेऊन घरावर छापा टाकून अनेक घातक शस्त्रसाठा जप्त करण्यात पोलिसांनी कामगिरी बजावली. गुन्हे शाखा युनिट क 1चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात टीमने खंजर, कुकरी व चायना चाकू सारख्या घातक शस्त्राचा अवैध साठा जप्त केला. 14 जुलै रोजी गुप्त माहितीवरून नूर नगर कच्ची कॉलनी राहणारा 21 वर्षीय साकीब खान सागीर खान याला ताब्यात घेतले. साकीब याच्या घराची झडती घेतली असता घरातून घातक 9 शस्त्र, ज्यामध्ये खंजर, चायना चाकू व कुकरी असा 9,000 किमतीचा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. आरोपीला ताब्यात घेऊन नागपुरी गेट पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, ACP Shivaji Bachate मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, इम्रान नायकवडे, पोलीस कर्मचारी फिरोज खान, सतीश देशमुख, सचिन बहाळे, प्रशांत मोहोड, अलिमुद्दीन खतीब, नाईक नजीमुद्दीन सय्यद, विकास गुडधे, सचिन भोयर, रणजित गावंडे, सूरज चव्हाण, निखिल गेडाम, अशोक खंगार, किशोर खेंगरे यांनी केली.